नमस्कार मित्रांनो, कालपासून म्हणजे सत्तावीस जुलैपासून आपल्या Maharashtra विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशन सुरू झालेल्या पहिल्याच दिवसापासून ज्या महायुतीच्या गोटामध्ये खळबळ माजवणाऱ्या बातम्या येतात. पहिली बातमी आली की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आजित पवार गटाच्या पाच आमदारांनी जयंत पाटील, जे N C P Sharad Pawar गटाचे प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांची भेट घेतली. आणि त्यानंतर अजून एक बातमी आली की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आजित पवार गटाचे तब्बल एकोणीस आमदार हे N C P Sharad Pawar गट यांच्या संपर्कात आहेत. त्याच्यामागं काय कारण आहे? त्याच्यामागं सर्वात महत्त्वाचं आणि मोठं कारण म्हणजे आता झालेली लोकसभेची निवडणूक. ह्या निवडणुकीमध्ये मित्रांनो तुम्ही बघितलं की N C P Ajit Pawar गटाला सपशेल पिछेहाट या निवडणुकीमध्ये झाली. म्हणजे आजित पवार गटाने ज्या जागा लढल्या होत्या चार पाच, त्या जागांपैकी फक्त त्यांची रायगडची जागा ते निवडून आले आणि त्यानंतर ते शिरूर हरले, बारामती हरले, त्यानंतर ते मराठवाड्यातली मला वाटतं धाराशिवची जागा ते हरले. पण शिरूर, बारामती हे जर दोन लोकसभा मतदारसंघ जर तुम्ही बघितले तर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये फक्त शिरूर जो विधानसभेचा मतदारसंघ आहे तो फक्त Sharad Pawar गटाकडे होता. Sharad Pawar गटाचे अशोक बापू पवार त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व गेले दहा वर्ष करतायत. तो मतदारसंघ सोडता उर्वरित पाचही ठिकाणी या मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार होते. या मतदारसंघामध्ये सुद्धा महायुतीचे पाच आमदार असताना सहापैकी अमोल कोल्हे तब्बल दीड ते पावणे दोन लाखाच्या फरकाने निवडून आले. मग त्यामध्ये आंबेगावला वाळसे पाटील होते, खेडला मोहिते पाटील होते, त्याचबरोबर हडपसरला चेतन तुपे होते, भोसरीला महेश लांडगे हे भाजपचे आमदार होते. म्हणजे एवढे मातबर नेते असून सुद्धा जवळपास दीड पावणे दोन लाखाच्या फरकाने शिवाजीराव आढळराव पाटील यांचा पराभव हा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये झाला. आणि हा जो पराभव होता हा पराभव मित्रांनो हे जे महायुतीचे आमदार होते, खास करून राष्ट्रवादी आजित पवार गटाचे आणि शिंदे गटाचे, ह्या दोन्ही गटांच्या आमदारांचे ना हे टेन्शन वाढवणारी लोकसभेची निवडणूक होती. कारण यांच्या मतदारसंघातून जे लोक पारंपरिक चार टर्म, पाच टर्म, तीन टर्म निवडून येतात त्यांच्या मतदारसंघात सुद्धा महाविकास आघाडीला त्या ठिकाणी लीड भेटलं होतं. त्यानंतर तुम्ही बारामतीत या, बारामतीमध्ये सहाही मतदारसंघ म्हणजे खडकवासल्यापासून तर तुमचं दौंड, इंदापूर है ना, बोरवेल्ला, फक्त मला वाटतं बोरवेल्ल्याला काँग्रेस पार्टीचे आमदार होते आणि पुरंदरला, तर ह्या सहापैकी जवळपास चार ठिकाणी चार ठिकाणी हे महायुतीचे आमदार होते. आणि ह्या फक्त एक तुम्ही खडकवासला vidhansabha मतदारसंघ सोडला तर पाचही मतदारसंघामध्ये Sharad Pawar गटाच्या ज्या उमेदवार होत्या सुप्रिया सुळे यांना ह्या पाच मतदारसंघामध्ये लीड होती. पलीकडे उस्मानाबादला सुद्धा तीच परिस्थिती होती. उस्मानाबादमध्ये फक्त तुम्ही कैलास पाटील सोडता सर्वच्या सर्व जे आमदार होते हे आमदार महायुतीचे होते आणि तिथंसुद्धा जवळपास तीन लाखाच्या फरकाने ओमराजे नाईक निंबाळकर हे निवडून आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या Ajit pawar गटाच्या उमेदवार अर्चना पाटील, ज्या राणा पाटील यांच्या पत्नी आणि पद्मसिंह पाटील यांच्या सुनबाई आहेत, त्यांचा पराभव या मतदारसंघामध्ये झाला. हा जो पराभव होता ना, हा पराभव हे जे आमदार होते यांच्या मनामध्ये धास्ती भरवणारा होता. कारण तुम्ही ही लोकसभा निवडणूक बघितली की लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने शिवसेना यू बी टी आणि खास करून आपण जर हे सगळं बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Sharad Pawar गटाचा परफॉर्मन्स यामध्ये अत्यंत चांगला होता. म्हणजे जवळपास ते अकरा जागा लढले होते आणि अकरापैकी नऊ ठिकाणी ते निवडून आले, नऊ ठिकाणी. आणि त्याच्यामुळं जे Ajit pawar गटातले आमदार होते त्यांना असं वाटते की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जर आपण Ajit pawar यांच्याबरोबर राहिलो तर आपला कार्यक्रम होतो की काय. त्याच्यामुळं विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी Sharad Pawar गटात जाऊन आपली जागा सिक्युअर करण्याचा हा प्रयत्न आहे. आणि ही फक्त लोकांना वाटत असेल की आता हे आताच होते, हे आता होत नाही आहे, हे इथून मागं सुद्धा अशा प्रकारच्या बातम्या येत होत्या, पण लोकसभा निवडणूक होती त्याच्यामुळं प्रसारमाध्यमांचं या सर्व बातम्याकडं लक्ष नाही आहे. कारण जी लोकसभा निवडणुकीच्या नंतर जी चिलबिचल सुरू झाली Maharashtra मध्ये सर्व पक्षांमध्ये, खास करून महायुतीच्या गोटामध्ये, तर ह्या चलबिचलीचा तो पर परिणाम आहे. आणि तुम्ही बघा, vidhansabha निवडणुकीची आचारसंहिता लागू द्या, जी पळापळी Maharashtra मध्ये होणार आहे ना, म्हणजे हे जे फुटलेले जे दोन स पार्ट्या स्प्लिट झालेल्या, यांचे जी पळापळी होणार आहे ना मित्रांनो, ती बघण्याजोगी असणार आहे. धन्यवाद.